भारतासारख्या बहुभाषिक देशामध्ये भाषा हा राजकारणाचा एक भाग जो आहे तो एक भाग बनलेला आहे. वास्तविक भाषा हे अभिव्यक्ती किंवा संवादाचं माध्यम असतं, परंतु अभिव्यक्ती आणि संवादाचं माध्यम असलेलं भाषा हे अनेकदा राजकारणाचं देखील माध्यम जे आहे ते माध्यम ठरत असतं. अर्थात भाषेच्या माध्यमातून जे राजकारण केलं जातं त्या राजकारणाला सांस्कृतिक राजकारणाचा एक भाग मानलं जातं, कारण भाषा आणि संस्कृती या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत असतात. म्हणून जे सांस्कृतिकदृष्ट्या बहुसंख्याक लोक असतात, हे सांस्कृतिकदृष्ट्या बहुसंख्याक लोक आपल्या संस्कृतीचं वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी किंवा आपली संस्कृती कशी श्रेष्ठ आहे ती संस्कृती इतरांवर लादण्यासाठी भाषा या माध्यमांचा वापर जो आहे तो माध्यमांचा वापर हा करत असतात. आणि भारतासारख्या देशामध्ये भाषिक प्रकारचं जे राजकारण आहे हे भाषिक प्रकारचं राजकारण हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेलं आहे. म्हणून भारतामध्ये भाषेच्या आधारावर जे भाषिक राजकारण चालू आहे या भाषिक राजकारणामधून राष्ट्राच्या एकात्मतेला, अखंडतेला खरा धोका आहे का याबद्दलची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन प्राप्त होऊ शकेल. आता भाषा संदर्भात ज्या घटनात्मक ज्या तरतुदी आहेत, कारण भारतासारख्या बहुभाषिक असलेल्या देशामध्ये कोणतीही एखादी भाषा स्वीकारणं शक्य नसल्याकारणाने ज्यावेळेस घटनेमध्ये भाषा संदर्भातल्या ज्या तरतुदी झाल्यात या तरतुदींमध्ये फार मोठ्या प्रमाणावर वादविवाद देखील झालेले दिसून येतात. तर घटनेमध्ये साधारणतः जी वेगवेगळी कलमांमध्ये भाषाविषयक तरतुदी आहेत त्याच्यामध्ये कलम 29 जे आहे त्याच्यामध्ये भारतामध्ये राहणारे जे वेगवेगळे समूह आहेत विशेषतः भाषिक दृष्टिकोनातून अल्पसंख्याक समूह आहेत, यांना आपली भाषा, लिपी आणि संस्कृती जतन करण्याचा अधिकार घटनेने दिला आहे. घटनेचं जे 343वं कलम आहे, जे कलम भारतामध्ये या कलमावर खूप वादविवाद झालेले आहेत. या कलमानुसार हिंदी ही केंद्र सरकारची म्हणजे संघ सरकारच्या राज्यकारभाराची अधिकृत भाषा आहे, राष्ट्रभाषा नाही. तर हिंदी ही संघ सरकारच्या राज्यकारभाराची अधिकृत भाषा आहे. पण हिंदीसोबत, कारण भारतातल्या सर्व भागांमध्ये हिंदी बोलली जात नाही, म्हणून हिंदीसोबत 15 वर्षापर्यंत इंग्रजीचा वापर केला जाईल अशी तरतूद केली आहे. 346 जे कलम आहे त्याच्यामध्ये 2 किंवा 2 पेक्षा अधिक राज्य जर सहमत असेल तर अशा राज्यासाठी हिंदी भाषेचा अधिकृत भाषा म्हणून वापर केला जाईल अशी तरतूद आहे. घटनेचं जे कलम 347 आहे यानुसार राष्ट्रपती एखाद्या राज्यामध्ये लोकसंख्येच्या जास्त प्रमाणात जी भाषा बोलली जाईल त्या भाषेला राज्याने मान्यता द्यावी याबद्दल संबंधित राज्यांना निर्देश किंवा निर्देश जे आहेत ते निर्देश देऊ शकतात आणि मग ते राज्य संबंधित भाषेत संपूर्ण राज्यात किंवा राज्यातल्या कोणत्याही एखाद्या भागासाठी अधिकृत भाषा म्हणून मान्यता जी आहे ती मान्यता देऊ शकतात. तसेच 350 अ कलमानुसार प्राथमिक स्तरावर जे शिक्षण दिलं जाईल तिथे विशेषतः मातृभाषेमधून शिक्षण देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जावी. आणि 350 ब नुसार भाषिक अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी एक विशेष अधिकारी जो आहे तो विशेष अधिकारी नियुक्त करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे आणि हा जो अधिकारी आहे तो भाषिक अल्पसंख्याकांच्या संरक्षणासंदर्भात सर्व प्रकरणांची चौकशी करून राष्ट्रपतींना अहवाल देईल आणि राष्ट्रपती तो अहवाल संसदेत ठेवेल, संसदेत चर्चा होईल आणि सर्व राज्यांना पाठवेल. तर संविधानामध्ये जर या भाषाविषयक ज्या तरतुदी आहेत या तरतुदी जर लक्षात घेतल्या तर आपल्याला एक लक्षात येईल की संविधानाने कोणत्याही विशिष्ट भाषेला प्राधान्य दिलेलं नाही. कारण भारतीय राज्यघटनेची 8वी जी सूची आहे या 8व्या सूचीमध्ये 22 भाषांचा समावेश केलेला आहे. हिंदी या भाषेला संविधानाने राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नसून राज्यकारभाराची किंवा प्रशासकीय कामकाजी भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे, हे लक्षात घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता भारतामध्ये जे भाषिक विवाद आहेत, हे भाषिक विवादांची सुरुवात जी आहे ती भाषिक विवादाची सुरुवात केव्हा झालेली आहे, तर या संदर्भातली जर तरतूद तुम्ही लक्षात घेतली तर भारतामध्ये विशेषतः हिंदी ही जी भाषा आहे ही भारतामध्ये सर्वाधिक जास्त बोलली जाणारी भाषा आहे आणि या भाषेची विशेषतः दक्षिण भारतामध्ये ज्या ज्या वेळेस हिंदी भाषा राज्यकारभारामध्ये किंवा शाळेमध्ये आणण्याचा ज्या ज्या वेळेस प्रयत्न केला गेला त्या त्या प्रयत्नाला विरोध केला गेला. याचं पहिलं उदाहरण जे आहे ते पहिलं उदाहरण आहे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. कारण दक्षिण भारतामधला जो द्रविडी राष्ट्रवाद आहे या द्रविडी राष्ट्रवादामध्ये हिंदी विरोध जो आहे हा हिंदी विरोध हा मुख्य मुद्दा मानला जातो. कारण द्रविडी राष्ट्रवादाचे जे समर्थक आहेत ते असे मानतात की उत्तरेकडचे लोक हिंदीच्या माध्यमातून त्यांची संस्कृती दक्षिणेवर लादण्याचा प्रयत्न करतात आणि दक्षिणेमध्ये या संदर्भातला पहिला निर्णय 1937मध्ये मद्रास प्रांताचे जे मुख्यमंत्री होते राजगोपालाचारी यांनी हिंदी शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी मद्रास राज्यामध्ये ज्या माध्यमिक शाळा आहेत या माध्यमिक शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवणं अनिवार्य केलं आणि राजगोपालाचारी यांनी हा जो निर्णय घेतला या निर्णयाला तत्कालीन काळामधली जी जस्टिस पार्टी आहे या जस्टिस पार्टीने अण्णा दुराई यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड विरोध केल्यामुळे राजगोपालाचारी यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर इंग्रजांनी हिंदी अनिवार्य करण्याचा जो राजगोपालाचारी यांनी जो निर्णय घेतला होता तो रद्द केला. तसंच घटनेचं जे 344वं कलम आहे या 344व्या कलमानुसार राष्ट्रपती संविधान प्रारंभापासून 5 वर्षानंतर किंवा त्यानंतर 10 वर्षाच्या मुदतीनंतर एक आयोग स्थापन करेल. आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती ही राष्ट्रपतीकडून केली जाईल आणि या आयोगाचे जे सदस्य असतील हे 8व्या सूचीमध्ये ज्या भाषा समाविष्ट केलेल्या आहेत या भाषांचे प्रतिनिधी असतील. ही जी घटनात्मक तरतूद आहे या तरतुदींच्या आधारे 1955मध्ये BG खेर यांच्या अध्यक्षतेखाली पहिला राजभाषा आयोग जो आहे तो स्थापन करण्यात आला. या आयोगाने जो अहवाल दिला या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी 1957मध्ये गोविंद वल्लभ पंत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आणि या समितीने केलेल्या शिफारशींच्या आधारावर राजभाषा कायदा 1963 हा पारित करण्यात आला आणि या कायद्यानुसार संघ राज्यामधले जे कार्यालयीन कामकाज असेल, संसदेचं जे कामकाज असेल, हे कामकाज पार पाडण्यासाठी ज्या पद्धतीने हिंदीचा वापर केला जाईल तर हिंदीसोबत इंग्रजी भाषा जी आहे या इंग्रजी भाषेच्या वापराला जे आहे ते वापराला मान्यता जी आहे ती मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जेणेकरून हिंदी भाषिकावरून त्या ठिकाणी वादविवाद होऊ नये हा त्यामागचा उद्देश आहे. पण घटनेमध्ये विशेषतः जे कलम 343 आहे, या 343 या कलमामध्ये असं म्हटलं होतं की हिंदी ही शासकीय व्यवहाराची भाषा असेल आणि इंग्रजी भाषेचा वापर हा घटना लागू झाल्यापासून 15 वर्ष जो आहे तो 15 वर्ष लागू राहील आणि 15 वर्ष संपल्यानंतर इंग्रजीच्या जागेवर हिंदी भाषा आणली जाईल, हा या तरतुदीचा अर्थ होता. परंतु भारतासारख्या बहुभाषिक देशामध्ये पहिल्या 15 वर्षामध्ये हिंदी देशभर लागू करणे शक्य नव्हतं, तरी देखील सरकारने या प्रश्नाचं योग्य पद्धतीने आकलन न करता 26 जानेवारी 1965 रोजी हिंदी ही संघ सरकारच्या शासकीय कामकाजाच्या व्यवहाराची एकमेव भाषा असेल हा निर्णय घेतला आणि या निर्णयाला दक्षिण भारतामधून प्रचंड विरोध झाला. विशेषतः तामिळनाडू राज्य जे आहे त्या राज्यामधून तीव्र अशा प्रतिक्रिया आल्या आणि तामिळनाडूमध्ये भाषिक प्रश्नावरून जो असंतोष निर्माण झाला त्याचा लाभ उठून द्रविड पक्ष जो आहे हा द्रविड पक्ष हा सत्तेवर आलेला दिसून येतो. वास्तविक याआधी 1963मध्ये हा वाद निर्माण झाला होता. त्यावेळेस पंडित नेहरूंनी स्पष्टपणे संसदेमध्ये असं म्हटलं होतं की देशातल्या ज्या ज्या भागामध्ये हिंदी बोलली जात नाही त्या भागामधले लोक जोपर्यंत स्वतःहून हिंदीचा स्वीकार करत नाही तोपर्यंत शासकीय कामकाजासाठी इंग्रजी भाषेचा वापर सुरू राहील असं आश्वासन पंडित नेहरूंनी दिलेलं असताना देखील नेहरूंच्या मृत्यूनंतर सरकारने ही घोडचूक केली. इंग्रजीच्या ऐवजी हिंदी एकमेव भाषा जी आहे ही एकमेव भाषा राहील अशी तरतूद केल्यामुळे आपोआपच दक्षिण भारतातल्या राज्यांनी तीव्र विरोध केला किंवा संसदेने जे राजभाषा संशोधन अधिनियम 1967 आणि राजभाषा संकल्प अधिनियम जो आहे 1968 या लागू करण्यावरून विशेषतः तामिळनाडू नावाचं जे राज्य आहे या तामिळनाडू नावाच्या राज्यामध्ये हिंसक आंदोलन जे आहे ते हिंसक आंदोलन झालेलं दिसून येतं. म्हणजे सुरुवातीपासूनच हिंदी ही जी भाषा आहे ही हिंदी भाषा लादण्यावरून विशेषतः दक्षिण भारतातल्या लोकांची मनोभावना अत्यंत तीव्र आहे. आता भारताच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये तीन भाषा शिकवल्या जाव्या या सूत्र जे आहे, ज्याला तुम्ही त्रिभाषा सूत्र असं म्हणतात, याचा जन्म झाला 1948-49मध्ये. उच्च शिक्षणासाठी जो राधाकृष्ण आयोग जन्माला आला होता किंवा नेमला गेला होता, या राधाकृष्ण आयोगाने असं म्हटलं होतं की उच्च शिक्षणामध्ये प्रादेशिक भाषा हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषांमध्ये शिकवण्याची शिफारस जी आहे ती शिफारस त्यांनी केली होती. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये किंवा शालेय शिक्षणामध्ये देखील तीन भाषा शिकवल्या पाहिजे असं त्यांनी शिफारस केली होती. 1955मध्ये नेमलेल्या डॉक्टर लक्ष्मण स्वामी मुदलियार यांच्या अध्यक्षतेखाली जो माध्यमिक शिक्षण आयोग नेमण्यात आला होता, या आयोगाने राज्याच्या क्षेत्रीय भाषेसोबत हिंदी किंवा इंग्रजी किंवा एक वैकल्पिक भाषा शिकवण्याबाबतचं द्विभाषा सूत्र लागू करण्यासंदर्भात शिफारस केली होती. म्हणजे एक स्थानिक भाषा आणि एक दुसरी इंग्रजी किंवा हिंदी असेल किंवा अन्य भाषा त्या ठिकाणी असेल. खऱ्या अर्थाने त्रिभाषा सूत्र जे आहे ते जन्माला आलं 1968मध्ये, जो कोठारी आयोग नेमला होता, जो पहिला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण होतं. या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्राचा स्वीकार जो आहे, त्रिभाषा सूत्राचा स्वीकार हा केलेला दिसून येतो. आता त्रिभाषा सूत्र नेमकं काय आहे? तर 1968मध्ये जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे, या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने त्रिभाषा सूत्र लागू केलं. तर हिंदी भाषिक जे राज्य असतील तिथं हिंदी ही एक स्थानिक भाषा, इंग्रजी ही दुसरी आंतरराष्ट्रीय भाषा आणि एक भारतीय भाषा शिकवली जाईल. आणि जे बिगर हिंदी भाषिक राज्य आहेत तिथं प्रादेशिक भाषा म्हणजे स्थानिक भाषा, दुसरी भाषा म्हणून इंग्रजी भाषा आणि तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा, अशा तीन भाषा या शिकवल्या जातील. परंतु कोठारी आयोगाने जे त्रिभाषा सूत्र जे आहे ते त्रिभाषा सूत्राची जी शिफारस केली होती, या सूत्राला तामिळनाडूमध्ये प्रचंड विरोध झाला आणि 1968मध्ये मुख्यमंत्री CN Durai यांच्या नेतृत्वाखाली तामिळनाडू सरकारने त्रिभाषा सूत्राऐवजी द्विभाषा सूत्र अंमलात आणलं आणि या द्विभाषा सूत्रानुसार तामिळनाडूतली स्थानिक भाषा आणि इंग्रजी शिकण्याबाबतचा ठराव पारित केला. याशिवाय जे हिंदी भाषिक राज्य आहेत, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बिहार, झारखंड, या राज्यांमध्ये एकच भाषा शिकवली जाते, ती म्हणजे हिंदी. तीन भाषा ह्या साधारणतः पंजाब, गुजरात, महाराष्ट्र या तीन राज्यांमध्ये त्रिभाषा सूत्र आहे. स्थानिक भाषा, इंग्रजी आणि हिंदी भाषा शिकवली जाते, पण या राज्यांची लिपी आणि हिंदीची लिपी जवळपास सारखी असल्यामुळे या राज्यांना अडचण येत नाही. परंतु दक्षिणेतल्या राज्यातल्या भाषांची लिपी आणि हिंदीच्या लिपीमध्ये अंतर असल्याकारणाने विशेषतः दक्षिणमध्ये ही जी गोष्ट आहे या गोष्टीला तीव्र विरोध जो आहे तो दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणावर तीव्र विरोध त्या ठिकाणी केला जात असतो. आता या त्रिभाषा सूत्र जे आहे हे सूत्र जरी कोठारी आयोगाने हे जे सूत्र आहे हे सूत्र अंमलबजावणी करण्याची शिफारस केलेली असली तरी सक्ती नव्हती. परंतु मग भाषिक वादाला सुरुवात कुठे झाली तर तामिळनाडूचे जे मुख्यमंत्री आहेत सध्याचे M.K. Stalin यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं की केंद्र सरकारकडे राज्याचे 2152 करोड रुपये येणं बाकी आहे आणि हे रुपये आलेले नसल्या कारणाने तामिळनाडू राज्यामध्ये शिक्षणाचा जो मूलभूत अधिकार आहे किंवा शिक्षण अधिकार अधिनियम आहे तो लागू करण्यासाठी अडचणी येत आहेत, म्हणून केंद्र सरकारने हा निधी जो आहे तो लवकरात लवकर देण्याची मागणी या पत्रामध्ये केलेली होती. अर्थात स्टॅलिन यांनी जे पत्र पाठवलेलं आहे या पत्राला उत्तर देताना शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रसाद यांनी असं सांगितलं की तामिळनाडू या राज्याला भारतीय संविधानातल्या तरतुदी मान्य कराव्या लागतील आणि त्रिभाषा सूत्र जे आहेत ते त्रिभाषा सूत्र लागू करावं लागेल, कारण तामिळनाडू सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अजूनपर्यंत लागू केलं नाही, बाकी राज्यांनी ते अंमलात आणलेलं आहे आणि या धोरणामध्ये जे तीन भाषा सूत्र जे सांगितलेलं आहे ते सूत्र लागू करत नाही तोपर्यंत समग्र शिक्षा अभियानासाठी जो केंद्राकडून निधी दिला जातो तो निधी दिला जाणार नाही असं जाहीर केलं. आणि मग शिक्षण मंत्र्यांनी या घोषणा केल्यामुळे आपोआपच स्टॅलिन यांनी यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया दिली की हिंदी लागू करणं हा केंद्र सरकारचा एक बहाणा आहे. केंद्र सरकारचा खरा उद्देश असा आहे की उत्तरेची जी कल्चर आहे ती उत्तरेची कल्चर ही दक्षिणेवर लादणं हा हेतू आहे आणि हा हेतू पूर्ण करण्यासाठी दक्षिणेवर विशेषतः हिंदी लादली जाते आहे. आणि जर केंद्र सरकारने असं केलं तर तामिळनाडू सरकार देखील त्यांच्या राज्यामध्ये जमा होणारा जो कराचा हिस्सा आहे केंद्र सरकारचा, तो केंद्र सरकारचा हिस्सा देणं बंद करेल. वास्तविक हिंदी भाषिक राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र अजूनपर्यंत लागू झालेलं नाही, फार क्वचित राज्यांमध्ये हे सूत्र सुरू आहे.
असं असताना देखील बिगर हिंदी भाषिक राज्य जे आहेत या राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा जो केंद्राचा निर्णय आहे, या केंद्राच्या निर्णयामुळे विनाकारण वाद जो आहे तो विनाकारण वाद हा निर्माण झालेला दिसून येतो. हा वाद निर्माण होण्यासाठी जे मुख्य कारण सांगितलं जातं ते शैक्षणिक धोरण 2020. आता शैक्षणिक धोरण 2020 जे आहे याच्यामध्ये ज्या भाषिक तरतुदी आहेत या भाषिक तरतुदी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. शैक्षणिक धोरण ज्या समितीने मांडलं, कस्तुरी रंगन समितीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चा मसुदा तयार केला. हा मसुदा तयार करताना तामिळनाडू किंवा दक्षिणेतल्या राज्यांचा तीव्र विरोध लक्षात घेता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो मसुदा तयार केलेला आहे या मसुद्यामध्ये हिंदी भाषेला अनिवार्य करण्याचा निर्णय त्यांनी स्वतः वगळलेला होता. परंतु केंद्र सरकार या भूमिकेला मान्यता द्यायला तयार नाही, कारण केंद्र सरकार विशेषतः भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे ते सातत्याने विशेषतः दक्षिणेमध्ये हिंदी भाषेला प्रोत्साहन देण्याची भाषा जी आहे ती भाषा करतात. 2019चा जो बजेट आहे त्या बजेटमध्ये गैर हिंदी राज्यामध्ये हिंदी शिक्षकांच्या नियुक्तीच्या समर्थनार्थ बजेटमध्ये 50 करोड रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत. किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार हिंदी भाषा अनिवार्य करण्याची भाषा जी आहे ती भाषा केंद्राने सुरू केलेली आहे. वास्तविक घटनेमध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी लक्षात घेता कोणतीही विशिष्ट भाषा ही कोणत्याही राज्यावर लागू करता येत नाही. किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो मसुदा आहे त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी असं म्हटलेलं आहे की कमीत कमी 2 भारतीय भाषा ज्या भारतीय मुळाच्या असतील त्या शिकवल्या गेल्या पाहिजेत. अर्थात त्या 2 भाषांमध्ये हिंदी असली पाहिजे असं नाही. म्हणजे भारतामध्ये बोलल्या जाणाऱ्या अनेक भाषांपैकी कोणत्याही 2 भाषा या मुलांना शिकवल्या जाऊ शकतात. म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे त्रिभाषा सूत्रावर जोर देत नसून द्विभाषा सूत्रावर जोर देत असते. आणि तिसऱ्या भाषेच्या स्वरूपामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या जर तरतुदी तुम्ही नीट लक्षात घेतल्या तर त्या ठिकाणी तिसरी भाषा जर वैकल्पिक स्वरूपात जर स्वीकारायची असेल तर ते हिंदीऐवजी संस्कृतला मसुद्यामध्ये जास्त महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मसुद्यामध्ये कुठेही असं तिसरी भाषा हिंदी ही स्वीकारावी लागेल अशी तरतूद नसताना विनाकारण केंद्र सरकार हिंदी जी आहे ती हिंदी लादण्याचा प्रयत्न जो आहे तो हिंदी लादण्याचा प्रयत्न हा दक्षिणेच्या राज्यावर करतो आहे. त्याच्यामुळे हा संघर्ष जो आहे तो संघर्ष निर्माण झालेला आहे. या संघर्षामागल्या ज्या कायदेशीर तरतुदी आहेत त्या लक्षात घेणं गरजेचं आहे किंवा काही शास्त्रीय कारणं आहेत ती लक्षात घेणं गरजेचं आहे.
तर सर्वात पहिला मुद्दा हा लक्षात घेतला पाहिजे की लोकांवर जेव्हा एखादी भाषा शिकण्याची सरकार सक्ती करते, त्यामागे त्या भाषेबद्दल प्रेम या गोष्टीपेक्षा आपला राजकीय हेतू साध्य करण्यासाठी किंवा राजकीय उद्देशाने हे केले जातात. जर तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार राहिलं असतं तर त्यांनी असा प्रयत्न केला असता का? तर याचं उत्तर कधीही हा मिळालेलं नसतं. तामिळनाडू राज्यामध्ये विरोधी पक्षाचं सरकार आहे आणि विरोधी पक्षाच्या सरकारला अडचणीत आणण्यासाठी भाषेचा राजकारणासाठी वापर केला जातो. वास्तविक सरकारची जी ही कृती आहे, घटनेचं कलम 19(1) अ जे कलम आहे या कलमाची पायमल्ली करताय. मात्र सरकार या कलमाकडे दुर्लक्ष करून भाषा आणि संस्कृतीसारख्या अत्यंत महत्त्वाच्या किंवा अत्यंत वादग्रस्त असलेल्या मुद्द्याबाबत विनाकारण भावनिक मुद्दा किंवा राष्ट्रवादाचा मुद्दा उपस्थित करून सक्तीचं जे समर्थन करत आहे ते योग्य नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की स्थानिक लोकभाषा जी असते, जी भाषा त्या भागामध्ये बोललेली असते, त्या लोकभाषेशी लोकांचं अत्यंत जिव्हाळ्याचं नातं असतं. कारण लोकभाषेच्या माध्यमातून प्रत्येक समुदाय आपली संस्कृती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून प्रत्यक्षामध्ये जी भाषा परिचित असते त्या परिचित असलेल्या भाषेंपेक्षा अपरिचित असलेली भाषा जर सक्तीने शिकवण्याचा प्रयत्न केला तर मुलांमध्ये भाषिक न्यूनगंड निर्माण होण्याची फार मोठी शक्यता आहे. कारण हिंदी भाषा ही दक्षिण भारतीयांसाठी फारशी परिचित नाही आणि ती सक्तीने जर लादण्याचा प्रयत्न केला तर तिथे शिकणाऱ्या मुलांमध्ये भाषिक न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे ते शिक्षण देखील सोडू शकतात. कारण घरी आणि व्यवहारामध्ये वेगळी भाषा आणि शाळेत वेगळी भाषा असं जर चित्र असेल तर हे चित्र मुलांच्या भावविश्वामध्ये गोंधळ निर्माण करू शकतं. कारण भाषेच्या बाबत अधिक संवेदनशील असण्याची गरज आहे. कारण भाषा सक्तीने लादण्याऐवजी सोयीची भाषा निवडण्याचं स्वातंत्र्य मुलांना किंवा पालकांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. कारण भाषा हे शेवट फक्त माध्यम आहे. कोणत्या भाषेतून मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे याच्यावर चर्चा करण्याऐवजी मुलांना कोणत्या भाषेतून शिकवलं तर जास्त आकलन होईल किंवा त्यांचं लर्निंग चांगलं होईल याचा विचार करून भाषेबद्दलचा निर्णय जो आहे तो निर्णय घेतला पाहिजे. अन्यथा मुलांशी परिचित नसलेली अपरिचित भाषा जर मुलांवर लादली गेली तर त्याच्या अध्ययनामध्ये किंवा अध्ययनामध्ये अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून भारतासारख्या विशेषतः भाषिकदृष्ट्या विविधता असलेले जे राज्य आहेत या राज्यामध्ये भाषा शिकवण्याबाबत जे शिक्षण तज्ज्ञ आहेत, मानसशास्त्रज्ञ आहेत किंवा वेगवेगळे अभ्यासक आहेत यांनी जी शास्त्रीय मांडणी केलेली आहे याचा विचार न करता जर एखादी भाषा सक्तीने लादण्याचा जो प्रयत्न केला त्याचा परिणाम असा होईल की भारतामध्ये जे वेगवेगळे भाषिक समुदाय आहेत या भाषिक समुदायामध्ये संघर्ष निर्माण होईल आणि या संघर्षाचा परिणाम असा होईल की या देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेला, राष्ट्रीय अखंडतेला धोका निर्माण होईल. कारण 1965मध्ये या देशामध्ये हिंदी भाषेवरून प्रचंड तणाव निर्माण झाला होता, आंदोलनं निर्माण झाली होती, दक्षिणेने देशातून फुटून निघण्याची भाषा केली होती, हे देशानं अनुभवलेलं आहे. म्हणून हिंदी प्रेमाचा किंवा ती लादण्याचा प्रयत्न करणाऱ्या राज्यकर्त्यांनी आपला निर्णय घेताना अधिक सजगतेने, अधिक विचारविनिमय करून निर्णय घेतला पाहिजे. अन्यथा भाषेच्या कारणावरून एका नव्या संघर्षाचा जन्म होईल. या नव्या संघर्षातून अनेक गंभीर प्रश्न निर्माण होतील आणि या प्रश्नामधून या देशाच्या एकात्मतेची, या देशाच्या अखंडतेची किंवा या देशाच्या बहुविविधता जी आहे त्या बहुविविधतेला फार मोठा धोका जो आहे तो धोका बसू शकतो. तर या पद्धतीने भाषिक धोरणावरून राष्ट्रीय एकात्मतेच्या मार्गामध्ये काय अडथळे निर्माण होतात याबद्दल सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.